स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ.
चला, आज मम्मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला काय बनवते मम्मीलाच विचारू. मम्मी, काय बनवणार आहे आज?
पुरणपोळी, रस. आंब्याचा सीजन आहे, मग हा पुरणपोळी, रसपोळी आपण करू खायला.
अच्छा, ठीक आहे. आज आमरस आणि पुरणपोळी.
आमरस.
चला, काय ठेवलं ह्याच्यात?
त्याच्यात डाळ घातली.
डाळ शिजायला टाकली का?
हां.
बरं. झाली का? शिजली का ग?
हो, डाळ शिजली. चला.
गूळ फोडून घ्यावं लागेल.
हा, गूळ घालायचा. भाजीला वाटण घ्यायचं आधी दळून.
हां. लसूण सोललाय का?
हो, सोलला ना.
वाटण करून झालंय का?
वाटायचे.
वाटायचंय का? थांब, मी पकडू का तुझ्या हाताला? चल श्रेया, गुळ घे. आपण गुळ हे करू तोपर्यंत मम्मी आहे ना पुरण चाळणीमध्ये हे करते. चाळणी घे धुवून. इकडं दीदी चाळणी धुवून देते. आधी थोडं आमटीसाठी वाटून घेते का?
हां, थोडं आमटीसाठी वाटून घेऊ.
आमटीचे, कट्टाच्या आमटीसाठी आहे ना वाटण वाटून घेतली मम्मी.
कुठलेलं?
लसूण आहे ना बारीक करून घेते ह्याच्यामध्ये टाकायला. भजी भजी करायची ना, त्याच्यामध्ये टाकायला लसूण बारीक करून घेते. इकडे दीदी आहे ना गुळ चिरायली.
ऑलमोस्ट याचं गूळ खिसून झालेलं आहे.
हे गूळ घालून परतून घ्यायचं.
मम्मी आहे ना गुळ घालून पुरण आहे ना परतून घ्यायला लागली, डाळ आहे ना, म्हणजे मग ते घट्ट होतं. झालं ना परतून?
हो.
होत आले आता. इकडं आमटीसाठी, कटाच्या आमटीसाठी आहे ना मम्मीनं सगळं सामान काढून ठेवलं. इकडं पाणी गरम करायला ठेवलं.
आता तू काय करायली?
काय नाही, विलायची आहे ना, विलायची करायला लागले.
हे बघा तुमची प्रतीक्षा कसा मँगो खाते.
हे बघा कसं मम्मीने आंबा खातेस आमरस असं सांडलेलं आहे. आता कोण कोण बोलायचं मम्मीला? आजीच एक जी बोलू शकते मम्मीला, रागवू शकते. बघ आता कोण लहान आहे सांग, आता कोण लहान आहे?
अगं माझं लक्ष नव्हतं त्यावेळेस, मी श्री बरोबर बोलत होते, मग तोपर्यंत सांडलं. आता काय
सांडलंच, एक्सक्यूज मी, सांडलं ते सांडलंच असतं हो ना ग श्रेया?
झालं आता काय आता.
मामी आलीये.
हाय.
इकडं अजून यांचं चालूच आहे, अजून झालंच नाहीये. आजी आता भजी तळते.
एवढं सगळं ओलं झालं, कशाला माहिती होतं? कसं काय निघलं काय माहिती?
एवढं झालेलं भजी अजून तळते आजी भजी.
ती ओढलं ती तसली ती गोल गोल फिरवत. मला तीच आवडते, ती असं करायचा ताप पडतोय, मी त्याच्यातच वाटते. मला पुरण यंत्रातच वाटायला आवडत.
ह्याच्यात असं घासायलाच लय वेळ लागतो ना.
ही तांब्या झालाय मोठा, वाटी जरा घ्यायला पाहिजे होती. ती तांब्या हातात पकडायला येईना आम्हाला.
तांब्यालाच मला येते बाई सरसा.
माझी तांब्या
ते वाट ग्लासानं हे करते.
मी ग्लास जरा छोटच पाहिजे ना.
हा.
ती तांब्या हाताला असं जड झालाय.
मग वा, हे घ्या की तुम्हाला सांगते.
जाऊ दे आता, आलंय आता बोल.
अजून बाकी आहे की?
ती चोप खाली दिली म्हणजे त्याला चिटकत आहे.
हा का एवढं झालंय पुरण, घे चोपून.
आजी तर कुरडई तळते, तर पापड पण तळणार आहे आता. झाला का श्रेया?
हा, झालं थोडं झालं.
माझं इथं नाही होईना.
टाइमच लागतो त्याला आता.
हा.
अरे रे श्रेय,
त्याला पकडायला पाहिजे का कोणीतरी, अवघड होईल.
हा. आकाश घेतला त्यांनी ग्लास.
आमच्याकडे काय भांडे घासायचं कॉन्ट्रॅक्ट नाहीये, त्यामुळे एक दोन भांडे जास्त पडले तरी काही नाहीये. जे भांडे घासत त्याला प्रॉब्लेम येईल.
आले बाबा. आता आजी करते पुरणपोळी.
अगं.
पुरणपोळी, आमरस, आमटी आता तयार झालेलं आहे. आता मी जेवण करते. या सर्वजण जेवायला. आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.